Hello all, welcome back to my channel. Today we are going to solve practice set thirty-four, subtraction of algebraic expression. तर सबट्रॅक्शनमध्ये थोडंसं एकच गोष्ट चेंज होणार आहे फक्त, जे आपल्याला फर्स्ट टर्ममधनं जी सेकंड टर्म आपल्याला सबट्रॅक्ट करायची आहे त्याचं साईन फक्त चेंज होणार आहे, बाकी सगळं सेम आहे, ॲडिशनसारखंच आहे. इथे बघूयात आपण एक्झाम्पल बघा बुकमध्ये तुमच्या दिलेले आहेत एटीन मायनस सेवन. सो इथे एटीन काय आहे minus seven, so is equal to eleven. Nine x होऊ नका, एकदम सोपं आहे. Subtract the second expression from the first. हे सेकंड एक्सप्रेशन आपल्याला फर्स्टमधनं सबट्रॅक्ट करायचं आहे. तर पहिली कुठली मेथड आहे आपली हॉरिझॉन्टल अरेंजमेंट आणि नंतर आहे व्हर्टिकल. तर हॉरिझॉन्टलमध्ये बघा कसं होतं आहे. आता सबट्रॅक्शन करताना हे सगळं ब्रॅकेटमध्ये असणार आहे. सेकंड जी तो तुमची जे सबट्रॅक्ट करायचं आहे तुम्हाला जी टर्म एक्सप्रेशन ते तर कायम तुमचं ब्रॅकेटमध्ये असणार आहे पहिले, कारण बाहेर मायनस साईन असल्यामुळे आतल्या सगळ्याचे साईन चेंज होणार आहेत. त्यामुळे इथे बघा आता sixteen x plus twenty three y plus twelve z minus nine x minus twenty seven y plus fourteen z. आता हे जेव्हा मी ब्रॅकेट बाहेर काढणार तेव्हा ह्याचे सगळ्याचे साईन काय होणार आहेत, चेंज होणार आहेत. So sixteen x plus twenty three y plus twelve z minus nine x, बरोबर. नाईनला प्लस साईन आहे ते इथे आल्यावर काय झालं मायनस, ट्वेंटी सेवनला मायनस आहे ते मायनस मायनस काय झालं प्लस, आणि मा प्लस फोर्टीन झेड आहे ते झालं मायनस. म्हणजे ह्या ब्रॅकेटमधले प्रत्येक ह्याचे प्रत्येक टर्मचं साईन चेंज झालं. आणि मग आता ह्याची ॲडिशन करायची, म्हणजे हे सगळ्या या टर्म आपण एकत्र आता ह्याची साईन चेंज करून घेतले. आता या सगळ्याची ॲडिशन म्हणजे sixteen x plus nine x, पण सा नाईनला साईन काय आहे minus, so sixteen x minus nine x plus वायची term एकत्र आणायची twenty three y plus twenty seven y plus twelve z minus fourteen z. So ह्याचं ॲडिशन करून आन्सर काय येतं आहे seven x plus fifty y minus two z. Vertical इथे हॉरिझॉन्टल तुम्हाला कळलं नसेल तर आपण जरा व्हर्टिकल अरेंजमेंट पण बघूयात. तर इथे व्हर्टिकल अरेंजमेंटमध्ये एक्सच्या खाली एक्सची टर्म लिहून घेतली, वायच्या खाली वायची आणि ट्वेल्व झेडच्या खाली झेडची. तर इथे इथे बघा sixteen x plus twenty three y plus twelve z असंच लिहून घेतलं. इथे साईन मायनस दिलं कारण आता आपल्याला सबट्रॅक्शन करायचं आहे, सो मायनस साईन दिलं. नाईन एक्सला साईन काय होतं प्लस, ट्वेंटी सेवनला होतं मायनस आणि फोर्टीनला होतं प्लस. त्या सगळ्याचं खाली काय झालं आहे साईन चेंज झालं आहे, म्हणजे माइन प्लसचं मायनस झालं, मायनसचं प्लस झालं आणि प्लसचं मायनस झालं. सो हे ट्वेल्व मायनस फोर्टीन किती होणार आहे मायनस टू झेड. इथे ट्वेंटी सेवनला पण प्लस झालं, यासोबत दोघांची ॲडिशन काय झाली फिफ्टी वाय आणि सिक्स्टीन एक्स मायनस हे मायनस झालं आहे बरोबर, हे प्लसचं मायनस झालं, so sixteen minus nine x is seven x. इथे सांगितलं आहे बघा त्यांनी change the sign of every term in the expression to be subtracted and then add the two expression. म्हणजे जे सबट्रॅक्ट होणार आहे ज्या टर्ममधनं ह्या अल्जेब्रा एक्सप्रेशनमधनं जे दुसरं एक्सप्रेशन जे सबट्रॅक्ट होणार आहे त्या प्रत्येकाची साईन चेंज होणार आहे जेव्हा तुम्ही सबट्रॅक्शन करणार आहे, बरोबर. तर आता आपण practice set thirty four solve करायला घेऊयात.
पहिले हॉरिझॉन्टल अरेंजमेंटमध्ये करूयात आणि मग व्हर्टिकल अरेंजमेंटमध्ये करूयात. हॉरिझॉन्टल अरेंजमेंट आणि व्हर्टिकल अरेंजमेंट. तर पहिले हे लिहून घेऊ. सो ब्रॅकेटमध्येच लिहून घेऊ पहिले four x y minus nine z. फर्स्टमधनं आपल्याला सेकंड करायचं आहे, म्हणजे ह्याच्यातनं हे मायनस करायचं, minus three x y minus sixteen z. आता हे ब्रॅकेटच्या बाहेर काढूयात. So four x y minus nine z minus three x y, कारण ह्याला प्लस साईन आहे आणि हे मायनस मायनस काय झालं, प्लस झालं. सो प्लस सिक्स्टीन झेड. कळलं आहे सगळ्यांना? आता ह्या दोन टर्म एक्स वायच्या आणि झेडच्या ह्या एकत्र आणू. So four x y minus three x y minus nine z plus sixteen z. So is equal to हे येणार आहे one x y, four minus three is one. आणि ते साईन काय येणार आहे, बिग नंबरला साईन काय आहे, प्लसचं साईन आहे. सो इथे येणार आहे plus sixteen minus nine is seven, so seven z. हे नुसतं एक्स वाय लिहिलं तरी चालतं किंवा वन एक्स वाय लिहिलं तरी चालतं. आता व्हर्टिकल अरेंजमेंटमध्ये करून दाखवते. Four x y minus nine z minus three x y minus sixteen z. आता इथे साईन चेंज होणार आहे, इथे प्लस आहे तो हे सर्कल करून इथे काय करायचं आहे मायनस, हे मायनस आहे ह्याला सर्कल करून काय करायचं आहे इथे प्लस. सो हे सिक्स्टीन मायनस नाईन, सिक्स्टीनला साईन प्लस आहे ना, मोठा आहे म्हणजे नंबर मोठा कुठला झाला sixteen. So sixteen minus nine is plus seven z आणि four x minus three x y is x y. कळलं आहे सगळ्यांना? सेकंड करूयात आता. चला सेकंड सॉल्व करू. Five x plus four y plus seven z minus x plus two y plus three z. हे ब्रॅकेट सगळ्याचं साईन चेंज होईल. Five x plus four y plus seven z minus x minus two y minus three z. बरोबर, सगळ्याला प्लस साईन असल्यामुळे काय झाले, सगळ्याचे साईन मायनस झाले. सो is equal to, आता टर्म एकत्र करून घेऊ. Five x minus x plus four y minus two y plus seven z minus three z. So is equal to four x plus four minus two is two, two y plus seven minus three is four, so four z. आता सेम एक्सप्रेशन आपण व्हर्टिकलमध्ये करूयात. So five x plus four y plus seven z minus x plus two y plus three z. आता इथे प्लस साईन आहे, सो याचं काय होणार आहे मायनस, इथे प्लस आहे याचं मायनस आणि इथे प्लस आहे याचं minus. So seven minus three is four z minus, त्याच्यानंतर sorry plus four minus two is two y, so plus two y and five minus x is four x, so four x plus two y plus four z.
चला, नेक्स्ट प्रॉब्लेम लिहून घेतला आहे मी. त्याच्या आधी हॉरिझॉन्टल अरेंजमेंटमध्ये आपण सबट्रॅक्शन करूयात. So fourteen x square plus eight x y plus three y square sorry minus twenty six x square minus eight x y minus seventeen y square. आता या ब्रॅकेटमधनं बाहेर काढूयात. So fourteen x square plus eight x y plus three y square minus twenty six x square minus minus हे प्लस होणार आहे, so plus eight x y minus minus plus होणार आहे, so plus seventeen y square. आता हे लाईक टर्म्स एकत्र आणूयात. So fourteen x square minus twenty six x square plus eight x y plus eight x y plus three y square plus seventeen y square. आता ह्याची ॲडिशन करूयात. So twenty six minus fourteen is किती? ट्वेल्व. सो मायनस ट्वेल्व येणार आहे, कारण मोठं साईन कशाला आहे? बिग, सॉरी, साईन कुठल्या नंबरला आहे? बिग नंबरला. So minus twelve x square, eight plus eight is sixteen, so plus sixteen x y आणि seventeen plus three is twenty, so plus twenty y square. आता व्हर्टिकल अरेंजमेंटमध्ये करूयात. हे लिहून घेऊ आधी. Fourteen x square plus eight x y plus three y square minus twenty six x square minus eight x y minus seventeen y square. आता हे प्लस आहे इथे ट्वेंटी सिक्सला, सो ह्याचं काय झालं? मायनस झालं. हे मायनसचं प्लस झालं, हे मायनसचं प्लस झालं. सो आता हे सॉल्व करू. So seventeen plus three is plus twenty y square plus sixteen x y आणि हे मायनस ट्वेल्व एक्स स्क्वेअर. कळलं आहे सगळ्यांना? चला, नेक्स्ट सॉल्व करू. आता तुम्हाला थोडासा जर कॉन्फिडन्स आला असेल तर एकदा स्वतःचं स्वतः सॉल्व करून बघा. व्हिडिओ पॉज करा आणि एकदा स्वतःचं सॉल्व करून बघा आणि मग बघा आन्सर तुमचं करेक्ट येत आहे का. आता आपण आधी हॉरिझॉन्टल अरेंजमेंटमध्ये करूयात. <clears throat> Six x square plus seven x y plus sixteen y square minus sixteen x square minus seventeen x y. So हे कसं येणार आहे आता आपण ब्रॅकेट बाहेर काढल्यावर? Six x square plus seven x y plus sixteen y square minus sixteen x square plus seventeen x y, minus minus plus झालं. तर नेक्स्ट <clears throat> सिक्स एक्स स्क्वेअर आणि सिक्स्टीन एक्स स्क्वेअर हे आपण एकत्र आणायचे. Minus sixteen x square plus seven x y plus seventeen x y एकत्र आणायचे आणि प्लस सिक्स्टीन वाय स्क्वेअर लास्टला जाईल, कारण वाय स्क्वेअरची टर्म इथे नाही आहे. सो हे येणार आहे minus ten x square plus Twenty four x y plus sixteen y square. आता व्हर्टिकल अरेंजमेंटमध्ये करूयात. Six x square plus seven x y plus sixteen y square minus sixteen x square minus seventeen x y. झालं, एवढंच आहे. इथे प्लस आपण हवं तर झिरो लिहू, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही. आता ह्याची ॲडिशन करूयात. ॲडिशन करताना प्लस सिक्स्टीन वाय स्क्वेअर असंच राहील, ह्याचं इथे प्लस आहे याचं मायनस होईल आणि इथे मायनस आहे याचं प्लस होणार आहे sign. So seventeen plus seven is twenty four x y and sixteen minus six is ten plus sign minus, so ten minus ten x square. Fifth करूयात आता, लास्ट वन. चला हे हॉरिझॉन्टल अरेंजमेंटमध्ये करून घेऊ. Next one, so four x plus sixteen z minus nineteen y minus fourteen z plus sixteen sorry sixteen x. आता हे ब्रॅकेटच्या बाहेर काढूयात. Four x plus sixteen z minus nineteen y minus minus plus fourteen z and minus plus is minus sixteen x. So is equal to, आता ह्या टर्म एकत्र आणू एक्सच्या वायच्या. So four x minus sixteen x plus sixteen z plus fourteen z and minus nineteen y. So is equal to minus twelve x, हे किती येणार आहे, plus thirty z minus nineteen y. आता हेच आपण व्हर्टिकल अरेंजमेंटमध्ये करूयात. So four x plus sixteen z minus, आता एक्सची टर्म आपण आधी एक्सच्या इथे खाली लिहून घेऊयात, म्हणजे कुठली आहे, सिक्स्टीन एक्स आहे, बरोबर. झेडच्या खाली आपण कुठलं लिहून घेणार, minus fourteen. So minus fourteen z आणि प्लस नाईन्टीन वाय. आता हे मायनस येणार आहे म्हणजे सगळ्यांचे चाईन साईन चेंज होतील. सो इथे प्लसचं इथे मायनस होणार आहे, मायनसचं इथे प्लस होणार आहे आणि इथे प्लसचं मायनस होणार आहे. सो खाली आन्सरमध्ये काय येणार आहे, four minus sixteen is minus twelve x, sixteen plus fourteen is plus thirty z minus nineteen y. चला इथे आपला Practice Set thirty four आपला इथे संपलेला आहे. तुम्हाला काही अडत असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि किंवा कळत नसेल तर सरळ व्हिडिओ परत एकदा मागे घ्या, कसं सॉल्व केलं आहे स्टेप बाय स्टेप ते बघा आणि मग तुमचं तुम्ही सॉल्व करा, म्हणजे तुम्हाला ते जास्त चांगलं करता येईल आणि तुम्हाला कळेल. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.